नमस्कार, मी ॲडव्होकेट डॉक्टर अरुण हिराबाई जाधव. मी कोलाटी समाजातल्या नाचणीच्या पोटी जन्म घेतलेला या ठिकाणी कार्यकर्ता आहे. गेली बत्तीस वर्ष झालं महाराष्ट्रातल्या भटकीमुक्ताच्या चळवळीमध्ये ह्या ठिकाणी मी काम करतो. महाराष्ट्रातल्या सगळ्या कान्याकोपऱ्यामध्ये भटकीमुक्तातल्या ज्या काही बेचाळीस जाती आहेत, ह्या बेचाळीस जातीपैकी प्रत्येक जात ही वेगवेगळ्या पद्धतीने स्वतःची कला दाखवून, वेगवेगळ्या पद्धतीची कसरती करून या ठिकाणी स्वतःचं आयुष्य जीवनमान जगणाऱ्या ह्या जाती आहेत. खरं तर ह्या सगळ्या जाती ज्या आहेत ह्यांना गावगाड्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा आधार नाही आहे, गावगाड्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा त्यांचा हिस्सा नाही आहे. आजही त्यांना गाव नाही आहे, आजही त्यांना राहायला जागा नाही आहे, आजही त्यांना कुठल्याही पद्धतीची स्थिती नाही आहे. ह्या सगळ्या भटकीमुक्तामधल्या ज्या जाती आहेत त्या सगळ्या जाती कुणी स्वतःची कला दाखवून जीवन जगतात, कुणी कसरतीचे खेळ करतात, कुणी या ठिकाणी भविष्य सांगून जगतात, कुणी वनस्पती विकून जगतात. भटकीमुक्तामधल्या बेचाळीस जातीची प्रत्येकाची वेगवेगळी या ठिकाणी ओळख आहे. सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट अशी की ह्या भटकीमुक्तामधल्या सगळ्या जाती ह्या भटकंती करणाऱ्या जाती आहेत. काही जाती वर्षभर फिरतात, काही जाती सहा महिने फिरतात आणि सहा महिन्यानंतर परत गावामध्ये येऊन राहतात. परंतु ह्या सगळ्या जाती गावकोसाच्या बाहेर ज्या ठिकाणी सगळे लोक हागंदरीला जातात त्या ठिकाणी त्या लोकांची वस्ती आहे. ऐंशी टक्के लोकांना आजही घर नाही आहे. अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर सुद्धा ह्या देशामध्ये स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ह्या जातींना जातीच्या दाखल्यासाठी, रेशन कार्डसाठी, मतदार यादीसाठी सातत्याने आंदोलन करावं लागतं, मोर्चे करावं लागतात. त्याच्याही पलीकडं ह्या देशातल्या इंग्रजांना हाकलून लावण्यासाठी इंग्रजांच्या विरोधामध्ये बंड केलेल्या जाती आहेत, इंग्रजांना सळो की पळो करून सोडणाऱ्या जाती आहेत. ह्या देशामध्ये, ह्या देशाच्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये इथल्या भटकीमुक्तामधल्या अनेक जातींचा प्रत्यक्ष सहभाग आहे. ह्या जातींनी उठाव केले इंग्रजांच्या विरोधामध्ये. उमाजी नायकांचा उठाव असन, भटकी मुद्दामधल्या अनेक जातींचा उठाव आहे की जो उठाव इंग्रजांच्या विरोधामध्ये होता. इंग्रजांना सातत्याने त्यांच्या विरोधामध्ये काम करणारी, इंग्रजांचे कुठल्याही पद्धतीचे नियमाचं पालन न करणारी जात, सतत इंग्रजांसोबत संघर्ष करणारी जात, या ठिकाणी ह्या जातीला परेशान करण्यासाठी, गुंतवून ठेवण्यासाठी ह्या ठिकाणी इंग्रजांनी ह्या जातीच्या विरोधामध्ये त्यांच्या कपाळावरती गुन्हेगारीचा शिक्का मारला. ह्या जातीला अडचणीत आणण्यासाठी हॅबिच्युअल ॲक्ट तयार केला त्यांनी, ज्याला आपण सराईत गुन्हेगारीचा कायदा म्हणतो. हा सराईत गुन्हेगारीचा जो कायदा तो इंग्रजांच्या काळामध्ये तयार झाला आणि त्याच सराईत गुन्हेगारीच्या कायद्याची अंमलबजावणी अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर सुद्धा, इंग्रज गेल्यानंतर सुद्धा आज या देशामध्ये ह्या ठिकाणी त्याची अंमलबजावणी काटेकोरपणे केली जाते. याची इतकी दुर्दैवाची आणि दुःखाची गोष्ट कोणची नाही. म्हणजे आम्ही इंग्रजांच्या विरोधामध्ये बंड केलं, ह्या देशमुक्तीसाठी, हा देश गुलामीतून बाहेर काढण्यासाठी इथल्या भटकेमुक्तांनी बंड केले, इंग्रजांना विरोध केला आणि इंग्रजांनी आमच्या कपाळावरती गुन्हेगारी शिक्का मारला आणि आज त्या ठिकाणी इथे हा देश त्याचा फॉलो करतोय. अठ्ठ्याहत्तर वर्ष झालं स्वातंत्र्य मिळून, परंतु ह्या देशामध्ये ज्या पद्धतीने ह्या भटकीमुक्त समाजावरती, ह्या समाजाला पुढे घेऊन जाण्यासाठी ज्या पद्धतीने काटेकोरपणे नियोजनबद्ध ह्या समाजाला त्या ठिकाणी मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी सगळ्या बाजूनी ज्या पद्धतीने शासनाने कल्याणकारी योजना देऊन ह्या समाजाला स्थिर करणं आणि ह्यांना रानटी जीवनापासून, गुन्हेगारीच्या शिक्क्यापासून दूर करून मुख्य प्रवाहामध्ये आणून ह्यांना माणसासारखं जीवन जगता कसं येईल यासाठी यांनी खास करून प्रयत्न करायला पाहिजे होतं, परंतु इथल्या राज्यकर्त्यांनी ते काम केलेलं नाही. आज मी नागरिकत्वाच्या पुराव्यासाठी संघर्ष करावा लागतो. आज बी या ठिकाणी गावगाड्यामधल्या प्रत्येक गोष्टीला संघर्ष करावा लागतो. आज बी जातीच्या धर्माच्या नावावरती पिळवणूक केली जाते, बलात्कार केले जातात, जाळपोळ केली जाते. कुठेही चोरीमारी झाली की या भटकीमुक्त समाजातल्या अनेक लोकांना त्या ठिकाणी अटक केलं जातं, त्यांना गोळीबारातून फायरिंग केलं जातं, त्याचबरोबर त्यांच्या वस्त्या जाळल्या जातात, त्यांच्यावर सामूहिक बलात्कार केला जातो, त्यांचे हत्याकांड घडलं जातं. अनेक हत्याकांड घडली महाराष्ट्रामध्ये, अनेक आयोग झाले. देशाच्या स्वातंत्र्याच्या अगोदर सुद्धा आयोग होता आणि दोस देश स्वतंत्र झाल्यानंतर सुद्धा या भटकीमुक्तांच्या विकासासाठी देशाच्या पातळीवर कितीतरी आयोग झाले. त्या आयोगांच्या शिफारसी घेतल्या, परंतु आयोग लागू केले नाही. ह्या देशामध्ये एकमेव भटकीमुक्त समाज आहे की ज्यांच्यावरती किमान सात ते आठ आयोग तयार झाले, परंतु त्या आयोगाची अंमलबजावणी केली नाही. ही खरं तर इथल्या राज्यकर्त्याची उदासीनता आहे, उदासीनता आहे आणि त्याचबरोबर ह्या समाजाच्या बद्दल कुठल्याही पद्धतीचं प्रेम नाही, म्हणून ह्या समाजाला ह्या लोकांनी बाजूला ठेवलेलं आहे. यांचा फक्त ठराविक कामासाठी वापर केला जातो, समाजाला मोर्चाला वापरलं जातं, संरक्षणासाठी वापरलं जातं.
गर्दी जमवण्यासाठी वापरलं जातं. ह्यांच्या सगळ्या तरुण मुलांचा, महिलांचा, समाजाच्या वेगवेगळ्या स्किलचा वापर हिथल्या राज्यकर्त्यांनी, हिथल्या गावगाड्यातल्या पुढाऱ्यांनी, हिथल्या लोकांनी पूर्णपणे वापर केला. परंतु त्यांच्या विकासासाठी, त्यांच्या भल्यासाठी कुठल्याही पद्धतीने ज्या पद्धतीने नियोजन करायला पण त्या पद्धतीने केलं नाही. महामंडळ तयार झाली त्याला कर्ज नाही आहे, कमिट्या तयार झाल्या त्या पद्धती कुठल्याही पद्धतीने सन्मान नाही आहे. त्याचबरोबर ह्या ठिकाणी त्यांच्यावरती वेगवेगळे आयोग झाले, पण आयोगाच्या शिफारशी लागू केल्या नाही. म्हणून गेली अनेक दिवसापासून, माझ्या माहितीनुसार एक वीस ते पंचवीस वर्षापासून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी इथल्या भटकीमुक्त समाजाच्या हितासाठी आणि भल्यासाठी अनेक मुद्द्यावरती आवाज उठवला. हत्याकांड झाली, त्या हत्याकांडामध्ये आवाज उठवली. मग सोने हत्याकांड असन, लिंपणगावचं जळीत हत्याकांड असन, राईनपाड्याचं हत्याकांड असन, शेळगाव हत्याकांड असन, नागपूरच्या हत्याकांडामध्ये अनेक भटकीमुक्तांच्या वेगवेगळ्या लढ्यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी मदत करण्याचं काम केलं. त्याचबरोबर त्यांची बाजू मांडण्याचं काम केलेलं आहे. काल परवा दिवशी एन आर सीचा जो कायदा आला तो एन आर सीमध्ये भटकीमुक्त समाजातल्या लोकांना खूप मोठ्या प्रमाणे वेदना सहन करावं लागतं आणि अडचणी येतील, म्हणून त्या ठिकाणी भटकीमुक्तांच्या बाजूने बाळासाहेब आंबेडकरांनी मुंबईमध्ये मोर्चा काढला. अनेक भटकीमुक्तांना घेऊन एन आर सी आणि सी एमध्ये भटकीमुक्तांचं काय नुकसान होणार आहे, ह्या देशामध्ये मुस्लिम समाजाला या ठिकाणी टार्गेट केलं, पण त्या मुस्लिम समाजापेक्षा भयानक परिस्थिती इतक्या भटकीमुक्तांची होती. आज माणसं जरी मेले तर रात्री माणसाला पुरावं लागत होतं, कारण पुरायला स्मशानभूमी नव्हती. अनेक अत्याचार, अनेक गोष्टी आहेत. अशा अनेक अत्याचारामध्ये, अनेक घटनेमध्ये बाळासाहेबांनी प्रत्यक्षरित्या ह्या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे. आणि आज राजकीय पटलावरती त्यांचे मुद्दे, त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणणारे मुद्दे आहेत, त्यांच्या हक्क अधिकाराचे शिक्षण आसन, आरोग्य आसन मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी सगळे मुद्दे सातत्याने राजकीय पटलावर ठेवून त्याच्याही पलीकडे सातत्याने त्यांच्या बाजूने भूमिका मांडून ह्या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीने कणखरपणे त्या ठिकाणी भूमिका दिली आहेत. त्याच्याही पलीकडे राजकीय प्रतिनिधित्व दिलं, लोकसभेच्या जागा दिल्या, विधानसभेच्या जागा दिल्या, त्या ठिकाणी जाहीर राजकारणामध्ये त्यांना प्रवेश करण्याची संधी दिली. ज्या जातीला आयुष्यामध्ये कधी राजकीय प्रतिनिधित्व मिळालं नाही, एका पक्षाने उमेदवार दिला नाही, पारधी असन, रामोशी असन, कोल्हाटे असन, डवरी असन, वडार असन, तिरमले असन, कायकाडी असन, या समाजातल्या लोकांना राजकीय सत्तेमध्ये प्रत्यक्ष वाटा दिला आणि विधानसभेसारख्या लोकसभेसारख्या जागा देऊन त्यांचा प्रचार आणि प्रसार केला आणि या भटकीमुक्तांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी खास करून बाळासाहेबांनी प्रयत्न केलेले आहेत. माझी या भटकीमुक्तांना विनंती आहे की आता सध्याच्या काळामध्ये भटकीमुक्त सगळा समाज महाराष्ट्रातला दीड कोट समाज आहे, हा सगळा समाज या ठिकाणी बाळासाहेबांच्या सोबत सक्रिय त्या ठिकाणी सहभागी होत आहेत. त्याच्याही पलीकडे जाऊन सांगतो की बाळासाहेबांनी जे दिलेले विचार आहेत, बाळासाहेब भटकीमुक्तासाठी काय करतात हे सगळ्यात महत्त्वाचं पूर्ण महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या लोकांना माहिती आहेत. बाकीचे पक्ष फक्त ह्या ठिकाणी वापर करतात, कुठल्याही पद्धतीचा अजेंडा त्याच्यामध्ये त्यांच्या भटकीमुक्ताचा अजेंडा नसतो. ठराविक कामापुरतं भटकीमुक्ताला वापरायचं आणि काम झालं की सोडून द्यायचं, फक्त मतासाठी वापरायचं, परंतु सत्ता कुठल्या पद्धतीने दिली जात नाही. मुख्य प्रवाहामध्ये कण आणण्यासाठी कुठल्याही पद्धतीचा अजेंडा नाही. आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर साहेब हे वंचित बहुजन आघाडीच्या अजेंड्यावरती, राजकीय अजेंड्यावरती, त्याचबरोबर सगळ्या पातळीवरती भटकीमुक्तांना स्थान देऊन, त्यांना सहभाग देऊन, त्यांना प्रतिनिधित्व देऊन ह्या ठिकाणी बाळासाहेब सन्मान करतायत. त्याच्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये सर्व भटकीमुक्तांनी वंचित बहुजन आघाडीच हा आपला पक्ष आहे असं या ठिकाणी ठाम विचार करून सर्व भटकीमुक्त समाजाने उद्याच्या काळामध्ये आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली काम करायला सुरुवात करावी, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. बाकीच्या पक्षाचे प्रस्थापित स्पीकर असतात, प्रवक्ते असतात, परंतु आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीचा एक कोलाटी समाजातला नाचराणीचा पोऱ्या, ज्याला बापाचं नाव सांगता येत नाही, त्या अशा दुर्लक्षित वंचित समाजातल्या माणसाला वंचित बहुजन आघाडीचा प्रवक्ता म्हणून या ठिकाणी जबाबदारी दिली आहे आणि राज्यातल्या आणि देशातल्या सगळ्या प्रश्नावरती मनमोकळेपणे भूमिका मांडण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिली आहेत. याच्यामध्ये समानता दिसते आहे, सन्मान दिसतोय, म्हणून या ठिकाणी आपण सगळ्यांनी भटकीमुक्त समाजातल्या माणसांनी हिथं तिथं न जाता, कोणाबरोबर न जाता वंचित बहुजन आघाडीच्या हक्काच्या घरामध्ये येऊन या ठिकाणी आपलं घर ताब्यात घ्यावं आणि या ठिकाणी काम करावं. बाकीच्या ठिकाणी या ठिकाणी दाईचं प्रेम आहे, पण या ठिकाणी आईचं प्रेम आहे. ह्या ठिकाणी तुमच्या प्रश्नावरती बोललं जातं, तुमच्या अधिकारावरती बोललं जातं, त्याच्याही पलीकडे भटकीमुक्तांचे मुद्दे घेऊन ह्या वंचित बहुजन आघाडीच्या अजेंड्यावरती भूमिका मांडली जाते. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्यामुळं वंचित बहुजन आघाडीमध्ये येऊन स्वतःचा जय जयकार करावा आणि स्वतःचं प्रतिनिधित्व सिद्ध करावं व सत्तेमध्ये जाण्यासाठी ताकदीने उभं राहावं, एवढी या ठिकाणी विनंती करण्यात येत आहे.